करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक अरुण बालाजी नागरगोजे, वय 38, राहणार पटोदा खुर्द, तालुका जळकोट, जिल्हा लातूर, सध्या राहणार कुरुंदवाड यांचे ड्युटीवर हृदयविकाराचा झटका आल्याने शुक्रवारी सकाळी निधन झाले. त्यांच्या आकस्मिक निधनाने पोलीस ठाण्यासह शहरात हळहळ व्यक्त होत आहे. नागरगोजे गेल्या 4 वर्षापासून येथील पोलीस ठाण्यात नाईक पदावर सेवेत होते. हेरवाड, अब्दुल लाट यासारख्या संवेदनशील गावाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांच्या मनमिळावी स्वभावामुळे त्यांना अनेक माणसे जोडली आहेत. पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस मुंबई येथील नियोजन बैठकीसाठी जाणार असल्याने नागरगोजे यांनी त्यांना रात्री इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातून सोडून आले होते. शुक्रवारी रात्रपाळी असल्याने रात्री हेरवाड, अब्दुललाट, शरदवाड परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस ठाण्यात परतल्यानंतर छातीत दुखत असल्याने त्यांनी शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले होते. मात्र दवाखान्याच्या आवारातच हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या आकस्मिक मृत्यूमुळे शहर आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.